नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Morde Classes पुन्हा एकदा स्वागत आहे. आतापर्यंत आपण अपूर्णांक या टॉपिकमध्ये अपूर्णांकांचा लहान मोठेपणा, अपूर्णांक म्हणजे काय, पूर्णांक म्हणजे काय या गोष्टी पाहिल्या होत्या. आजच्या भागामध्ये आपण अपूर्णांकांची बेरीज, अपूर्णांकांची वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या गोष्टी पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. पहिला टॉपिक अपूर्णांकांची बेरीज. अपूर्णांकांची बेरीज करताना इथे मी एक उदाहरण घेतलेलं आहे. त्या उदाहरणामध्ये दोन्ही छेद समान आहेत आणि अंश देखील समान आहेत. ज्या वेळेला दिलेल्या प्रश्नामध्ये अपूर्णांकाचे छेद समान दिले जातील त्यावेळेला त्यांची बेरीज करताना अंशांची बेरीज करायची आणि छेद आहे तसा लिहायचा असतो. म्हणजेच आता या ठिकाणी 1 अधिक 1 होईल 2 आणि 3 आहे तसा लिहायचा. हे झालं पहिला प्रकार, ज्या वेळेला छेद समान असतील. आता ज्या वेळेला छेद वेगवेगळे असतील आणि अंश देखील वेगळे असतील तर कशी बेरीज करायची ते आपण पाहूया. म्हणजे समजा तुम्हाला दिले जाईल 2/3 अधिक 4/6. आता या गोष्टीमध्ये आता इथे आतापर्यंत आपण अपूर्णांकाचा छेद समान असताना बेरीज करणं सोपं होतं, फक्त अंशांची बेरीज करायची, छेद आहे तसा लिहित होतो. मात्र या उदाहरणामध्ये तसं करता येत नाही, नाहीतर तुम्ही कराल या दोघांची बेरीज आणि आहे तसा छेद, तसं होत नाही. इथं चुकायचं नाही. इथं करताना कसं करायचं, इथे सुद्धा दोन पद्धती हे गणित सोडवण्यासाठी. पहिली पद्धत आपण त्या दिवशी जसं अपूर्णांकांचा लहान मोठेपणा करताना पाहिली होती की क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, म्हणजे तिरकस गुणाकार करून करा, छेद समान करा मग बेरीज करा. किंवा दुसरी पद्धत आहे लसावी काढून, दोघांचा पण छेद समान करा आणि लसावी काढल्यानंतर बेरीज करा. आता त्यातली पहिली जी पद्धत आहे तिरकस गुणाकाराची ती आपण पाहूया. तिरकस गुणाकार करताना काय करायचं, या संख्येने म्हणजे या दोन्ही 6ला गुणायचे आणि 4नी 3ला गुणायचे आणि नंतर छेदाने छेदाला गुणायचे. म्हणजे हे गणित कसं होणार, 2 गुणिले 6 मध्ये काय बेरीज, ते चिन्ह द्यायचं, 3 गुणिले 4, 3 गुणिले 4. आता 3 गुणिले 6, 3 गुणिले 6 करायचं, आता गुणाकार करून घेऊया. बेस आहे 12 अधिक 4 त्रिक 12 छेद सायत्रिक 18. आता 12 आणि 12ची जर 24 केली, बेरीज केली, 12 आणि 12 होतात 24, 24 छेद 18. आता हे जे उत्तर आलेलं आहे 24 छेद 18, त्याला आपण अतिसंक्षिप्त रूप देऊन ती संख्या छोटी देखील करू शकतो. ती कशी? आता या दोन्हींना कोणत्या याने भाग जाऊ शकतो? 2 ने जाऊ शकतो. मग बे 12 24 आणि बे 9 18. परत 12 आणि 9 ला सुद्धा भाग जाऊ शकतो. 3 चौक 12, 3 त्रिक 9. म्हणजे आलेल्या प्रश्नाचं उत्तर आलं आहे आपलं 4 छेद 3. ही झाली आपली पहिली पद्धत. कोणती? तिरकस गुणाकार. आता दुसरी पद्धत आपण पाहूया. दोन्हींचा लसावी काढायचा. छेदामध्ये जे छेद दिले जातील त्यांचा लसावी काढायचा. ज्या छेदाला लसावीसाठी गुणणार आहोत त्यानेच अंशाला देखील गुणायचं, छेद समान करायचे आणि बेरीज करायची. त्यासाठी आता आपण आणखीन एक दुसरं उदाहरण घेऊया. असं 2 छेद 4 अधिक 3 छेद 2. आता इथे दोन्ही अंश देखील वेगळे आहेत आणि छेद देखील वेगळे आहेत. पहिली पद्धत पाहिली तिरकस गुणाकाराची, दुसरी पद्धत पाहतोय लसावी काढण्याची. आता या दोन्हींचा छेद काय करता येईल आपल्याला? आता या दोन्हींचा छेद आपल्याला 8 करता येईल किंवा 4 ठेवता येईल. आता इथे 2 छेद 4 आहे, म्हणजे या संख्येला गुणायची गरज लागणार आहे का? नाही. याला जर 4 करायचं असेल तर या संख्येला आपल्याला गुणायला लागेल 2 ने. छेदाला 2 ने गुणणार, त्यामुळे आपल्याला अंशाला देखील 2 ने गुणावं लागेल. आता बघूया, 2 छेद 4, इथं ऑलरेडी छेद 4 आहे म्हणून त्याला मी गुणलेलं नाहीये. 3 दुने 6, बे दुने 4, छेद समान झाला. अंश अंशांची बेरीज करून घ्या, छेद आहे तसा लिहा. 6 आणि 2 किती होतील? 8 होतील आणि 4 आहे तसा. अशा पद्धतीने आपण लसावी काढून देखील बेरीज करू शकतो. आता काही काही लोक असं म्हणू शकतात की समजा छेदच दिला नसेल तर बेरीज कशी करायची? म्हणजे समजा इथे तुम्हाला दिले 4 आणि अधिक 2 छेद 3 असं दिले तर याची बेरीज कशी करायची? तर नेहमी लक्षात ठेवायचं की ज्या वेळेला संख्येच्या खाली छेद दिलेला नसेल त्यावेळेला तिथं संख्येचा छेद असतो तो असतो 1.
मग आपल्याला समजण्यासाठी आपण 1 लिहिला तरी चालेल, नाही लिहिला तरी चालेल. आता मी इथे तुम्हाला समजण्यासाठी 4ला छेद दिलाय 1. तर आता हे गणित आपण सोडवूया. मगाच्या सारखं दोघांचा लसावी करूया. आता याचा लसावी किती करू शकतो? 3 करू शकतो. मग आपण काय करू शकतो? 4ला 3 ने गुणू शकतो आणि 1ला पण 3 ने गुणायचं. इथे सुद्धा 3 छेद ऑलरेडी आहे, मग आता इथं गुणायची गरज आहे का? नाही. मग आता याला 2/3 आपण तसंच लिहूया. आता गुणाकार करा, 4 त्रिक 12, 3 1 3 अधिक 2/3, 12 अधिक 2 इथे होतील 14, 14/3. आता आतापर्यंत आपण अपूर्णांकांची बेरीज, त्यांचे प्रकार पाहिले, ते कसे सोडवायचे, त्याच्या छोट्या टिप्स तुम्हाला दिल्या, ट्रिक्स सांगितल्या, त्या ट्रिक्सनी तुम्ही सोडवू शकता. आता यामध्ये सगळ्यात सोपी पद्धत असते ती म्हणजे लसावी काढण्याची. जर तुम्हाला लसावी काढता आला आणि अशा पद्धतीने सोडवता आलं तर तुम्ही तसंही करू शकता. ज्यांना ज्यांना तिरकस गुणाकार करून सोपं जात असेल तर त्यांनी तिरकस गुणाकार करून केलं तरी चालेल. आता आपण अपूर्णांकाची बेरीज ज्याप्रमाणे पाहिली आहे त्याचप्रमाणे आता आपल्याला पाहायचं आहे अपूर्णांकांची वजाबाकी. आता त्यामधला पहिलं गणित कोणतं? छेद समान असताना वजाबाकी कशी करायची? 2/4 वजा 1/4. आता इथे छेद समान आहे, दोघांची वजाबाकी करणं सोपं आहे. छेद आहे तसा लिहायचा आहे, फक्त अंशातून दुसरा अंश वजा करायचा आहे. म्हणजे कसं, 2 वजा 1, छेद काय दोघांचा 4, दोनातून 1 गेला 1, 1/4. हा झाला प्रकार पहिला वजाबाकीचा, छेद समान असताना. आता छेद डिफरंट वेगळा वेगळा असताना कसं करायचं ते पाहूया. 1/3 किंवा 1/3 मगाशी घेतला तो दुसरं घेऊया. 2/3 वजा 1/4. आता या दोघांचा करायची आहे आपल्याला वजाबाकी. दोघांचे छेद कसे आहेत? भिन्न. छेद समान करून घ्यायचे. छेद समान करताना मगाशी जसं बेरजेमध्ये पाहिलं तिरकस गुणाकार करा, पहिली पद्धत, तसं तिरकस गुणाकार करून पाहूया. 2 ने गुणा 4ला, 3 ने गुणा 1ला, छेदाने छेदाला म्हणजे 3 ने 4ला गुणा, 2 गुणिले 4 करा, मध्ये चिन्ह कोणते? वजाबाकीचं, 3 गुणिले 1 करा, आणि खाली छेद काय तुमचे 3 आणि 4, त्या दोघांचा पण गुणाकार करायचा. आता गुणाकार करा, 4 दुने 8 वजा 3 गुणिले 1 3 छेद 4 त्रिक 12. आता वजाबाकी, आठातून आता छेद समान झालेला आहे, मग छेद समान झाल्यावर आता काय करायची वजाबाकी. 8 त्रिक 8तून 3 गेला 5 राहिले, 5 छेद 12. इथं आपण छेद भिन्न असताना वजाबाकी कशी करायची ते पाहिलं. आता आपण लसावीचा वापर करून अपूर्णांकांची वजाबाकी कशा प्रकारे करता येईल ते पाहूया. ते करताना कसं करायचं, पुन्हा एकदा दुसरं उदाहरण घेऊया. 4/6 वजा 5/2. तर आता दोघांचा लसावी काय काढू शकतो आपण, एकतर 12 घेऊ शकतो, दोघांना गुणून घ्या छेदाला. 12 करताना कसं करणार, 4 6 आणि 2 ला गुणायचं, खाली छेदाला 2 नी गुणतोय मग अंशाला सुद्धा गुणायचं 2 नी. परत इकडे 12 छेद करायचा असेल तर 2 ला गुणायचं 6 नी, छेदाला गुणलं म्हणून अंशाला सुद्धा गुणायचंय 6 नी. आता हे कसं होईल मग, 4 गुणिले 2 छेद 6 गुणिले 2 वजा 5 गुणिले 6 छेद 2 गुणिले 6 म्हणजेच 4 दुने 8, 6 दुने 12 वजा 6 पंचे 30 छेद 2 गुणिले 6 12. आता ह्या दोघांची वजाबाकी जर केली तर 30 मधून 8 गेले तर किती राहतात, 30 मधून आपण 8 घालवले. आता याला वजा चिन्ह आले, याला धन चिन्ह आहे, तर आपल्याला तो नियम माहित पाहिजे की ज्या वेळेला वजाबाकी करायची असते आणि दोन्ही संख्येचं चिन्ह वेगळं वेगळं असेल त्यावेळेला दोन्हींची वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं असतं. तर याची जर वजाबाकी केली आपण तर 10तून 8 गेले 2 आणि इथं राहतील 22. मग आता मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह आहे, वजा, 30ला वजा चिन्ह आहे म्हणून 22ला वजा चिन्ह द्या, वजा 22 छेद 11, सॉरी 12, वजा 22 छेद 12 आले. आता याला अजून अतिसंक्षिप्त रूप देऊन आपण लहान करू शकतो. कसं, 2 ने भागून, बे 11 22, बेसक 12, म्हणजे वजा 11 छेद 6 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. आता आपण पाहिलं छेद समान असताना वजाबाकी कशी करायची, छेद भिन्न असताना तिरकस गुणाकार करून कशी वजाबाकी करायची आणि लसावी काढून कशी वजाबाकी करायची. तिसरा प्रकार आहे आपला अपूर्णांकांचा गुणाकार.
आता अपूर्णांकांचा गुणाकार जर करायचा असेल तर त्यासाठी पहिल्यांदा तुमचे पाढे पाठ असणं गरजेचं आहे. किमान तुम्हाला 2 ते 10 पर्यंतचे पाढे येणं गरजेचं आहे. जर आता आपल्याला इथे गुणाकाराचं एक उदाहरण घेऊया, जसं की 4/2 गुणिले 3/2. आता इथं आपला छेद समान आहे. काही लोक म्हणतील की जसं आपण बेरीजमध्ये तिरकस गुणाकार केला तसं इथं करायचंय का, आणि तसंच करतील, 4 ने 2 ला गुणतील, 3 ने 2 ला गुणतील, 2 ने 2 ला गुणतील. तर अशा प्रकारे करायचं नाहीये. इथं गुणाकार करताना नेहमी लक्षात ठेवायचं, अपूर्णांकांचा गुणाकार करतानाचा हा नियम आहे की अंशाने अंशाला गुणायचं असतं आणि छेदाने छेदाला गुणायचं असतं. मग इथं अंश कोणता आहे आपला? 4 आणि 3. मग 4 गुणिले 3 करायचे आणि छेदाने छेदाला गुणायचे म्हणजे 2 गुणिले 2 करायचे. मग आता 4 तर किती होईल? 12 आणि बेदुने किती होईल? 4. याला अतिसंक्षिप्त रूप देऊ शकतो. 4 एके 4, 4 रे 12, 3/1. छेद 1 नाही लिहिला तरी चालेल, म्हणजे उत्तर आलं आपलं 3. अशा प्रकारे आपण अपूर्णांकांचा गुणाकार करू शकतो. आता भिन्न छेद घेतला तरी पण कसा गुणाकार करायचा ते पाहूया. आता समजा तुमचं गणितामध्ये आहे 8/4 गुणिले 9/5. आता याचा गुणाकार जर करायचा असेल तर तसंच करायचं, अंशाने अंशाला गुणायचे, छेदाने छेदाला गुणायचं आहे. भिन्न छेद असला तरी गुणाकार तसाच करायचा आहे, समान छेद असला तरी गुणाकार तसाच करायचा. म्हणजे 8 गुणिले 9, अंशाने अंशाला गुणलं, छेद आहे तुमचा 4 आणि 5, 4 आणि 5 ला गुणलं, 9 8 72, 5 चोक 20. आता याला अतिसंक्षिप्त रूप द्यायचं कसं, तर अतिसंक्षिप्त रूप देण्यासाठी तुम्हाला पाढे पाठ असणं खूप गरजेचं आहे, गुणाकारासाठी आणि भागाकारासाठी. बेद आहे 20, बेत्रिक 6, उरला 1, बेसक 12. परत 36 आणि 10 येते. दोनची कसोटीनुसार एकक स्थानी 0 2 4 6 8 असतील तर त्याला दोन्ही भाग देऊ शकतो, म्हणून मी इथे दोन्ही भागते. बे पंचे 10 आणि बे एक बे, बे आठी 16, म्हणजे याचं उत्तर आलं आपलं 18/5. अशा पद्धतीने आपण अपूर्णांकांचा गुणाकार करू शकतो. पुढचा मुद्दा आहे आपला अपूर्णांकांचा भागाकार.
अपूर्णांकांचा भागाकार. आता अपूर्णांकाचा भागाकार करताना कसा करायचा ते बघूया. आता आपल्याला दिलं जाईल समजा 3/2 भागिले समानच संख्या घेतली आपण 3/2. आता इथं छेद समान आहे, तर तुम्ही म्हणाल हे भागाकार कसा करायचा असतो, तर नेहमी लक्षात ठेवायचं ज्या वेळेला अपूर्णांकाच्या याच्यामध्ये हा भागिलेचं चिन्ह दिलं जातं, भागिले म्हणजे तुमचं ते छेदासाठीचं अंश आणि छेदाच्या मध्ये जे लाईन देतो आपण त्यासाठीचं चिन्ह असतं, तर त्याला अंश आणि छेदाच्या रूपात घेऊ शकतो. समजा तुम्ही याला एक संख्या म्हणू शकता ए, याला दुसरी संख्या म्हणू शकता बी, म्हणजेच ए छेद बी च्या फॉर्ममध्ये आपल्याला ते लिहिता येऊ शकतं. आता इथे 3/2 आणि 3/2 दिले, तर आपण वरती 3/2 लिहिणार, ही झाली आपली पहिली संख्या आणि दुसरी संख्या आहे आपली 3/2च. आता एक लक्षात ठेवायचं की इथं जरा भागाकार करताना बऱ्याचदा आपण चुकू शकतो. इथं एक नियम आहे की ज्या वेळेला भागाकार दिला जातो त्यावेळेला ही जी संख्या वरती आहे ती आहे तशीच लिहायची असते आणि जी खाली छेदामध्ये संख्या आहे 3/2 त्याचं करताना मात्र गुणाकार व्यस्त करायचा असतो. गुणाकार व्यस्त, त्यामध्ये गुणाकार आहे म्हणून गुणिलेचं चिन्ह मध्ये द्यायचं असतं आणि व्यस्त म्हणजे ती संख्या उलटी करायची. अंशाला छेदस्थानी न्यायचे, छेदाला अंशस्थानी न्यायचे, म्हणजे इथं 3 जो अंशस्थानी आहे तो जाईल आपला छेदस्थानी आणि 2 जो छेदस्थानी आहे तो जाईल आपला अंशस्थानी. आता या गुणाकाराच्या चिन्हामध्ये आपण अजून एक पाहिलेला आहे आधीच की जर गुणाकार दिलेला असतो तर आपण गुणाकारामध्ये कुठूनही कुणाला भाग देऊ शकतो, म्हणजे त्या संख्या एकमेकांना कॅन्सल पण होऊ शकतात. जसं इथं 3 1 3 आणि 3 1 3, बे 1 बे, बे 1 बे, अंश आणि अंशाला गुणा 1 1 1, 1 1 1, 1 छेद 1 म्हणजेच 1. तर आलेल्या प्रश्नाचं उत्तर आपलं काय आलेलं आहे 1. अशा प्रकारे आपण अपूर्णांकांचा भागाकार करू शकतो. आता पुढचं उदाहरण आपण घेऊया, छेद वेगवेगळे घेऊया. म्हणजे कसं, तर 5/6 आणि भागिले 2/3. आता इथं आपला दोन्ही अंश पण वेगळे घेतले, छेद पण वेगळे घेतले. आता यांचा जर करायचा असेल आपल्याला भागाकार, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे दिलेली जी संख्या आहे 5/6 याला एक संख्या म्हणा, दुसरा जो अपूर्णांक 2/3 दिलाय त्याला दुसरी संख्या म्हणा, त्यानंतर 5/6 वरती आहे तसे लिहायचे. नंतर दिलेल्या संख्येचा खालच्या याचा गुणाकार व्यस्त करायचा आहे म्हणून गुणिलेचं चिन्ह द्यायचं. छेदस्थानी काय आहे 3, तो वरती लिहा. अंशस्थानी काय आहे 2, त्याला खाली लिहा. आणि आतापर्यंत जसं करत होतो गुणाकार तसंच करायचं. अंशाने अंशाला गुणा, छेदाने छेदाला गुणा. जसं अपूर्णांकांचा गुणाकार करताना जे नियम करत होतो त्याच नियमांनी आता आपल्याला इथून पुढे करायचं आहे. 5 त्रिक 15 आणि 6 दुने 12 म्हणजे 15/12. त्याला आपण अतिसंक्षिप्त रूप दिलं तर काय होईल, 3 5 15, 3 चौक 12, 5/4. अशा प्रकारे आपण अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या क्रिया पाहिलेल्या आहेत. मी अशी आशा करते की तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्कीच सांगा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन अपडेट्स, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा भाग पाहिल्याबद्दल धन्यवाद.